ऊन ऊनच पाहिजे की आपलं वाळायचं धुणं
काय लय ऊन लागायला लागलं काय बसलाव काय उन्हाला?
मग काय उन्हाला बसायचं आंघोळ करायची मग बोलायचं काम नाही
होय आत्या करमलं का तुम्हाला पुण्याला? मला सोडून.
मग काय करू
मला इथं असल्यावर तर रोज भांडता की लय. आणि आता तुम्हाला करमलं का?
अगं मला टीव्हीच वाहू दे ना हं.
टीव्ही टीव्ही मुळे करमलं काय?
मग
मग इथं नव्हती होय आपल्यापाशी टीव्ही
पण आता पुण्याला गेल्यापासून गोरी पान दिसायला लागली या.
होय
मग
मग
बरं झालं
नजर लागण आहे का नाही वाटत? का टिक्का लावू का असं?
इतकी झाली का गोरी
लय गोर झालाय.
मग पांढरं पडलं.
अगं काळ बघा राहतोय पडलं
मायद्याचं पीठच. बघा माझ्यापेक्षा काळा झाला.
मग काय होतंय तसंच आहे.
कसं आहे पुण्यातलं घर?
बोलायचं काम नाही बोलायचं काम नाही पुण्यातलं घर येऊ का गा हे दरवाज्यात गेलं तर तिकडून येऊ का इकडून येऊ
का?
सारं दारच आणि सारी घरच
हा. बेडरूमचं वेगळं किचनचं वेगळं आहे का नाही?
सगळं सगळं आंघोळ्याचं वेगळं
आंघोळ्याचं वेगळं.
मोठ्यानं बोला की आत्या मला ऐकाय सुद्धा येई नाही बाया.
हे तुमच्यापासून मी उठूनच जाते
का हो आत्या?
का?
बसा नको.
जाय
सांगा की पुण्यामध्ये काय काय झालं?
जात नवऱ्याने माझ्या तिकडे कापड ठेवले ते काढून सदरा सदरा जा
कसली कापड? पाणी नाही की आता? तुम्ही पुण्यावरून आला म्हणूनच पाणी नाही.
लाईट नाही का लाईट नाही लाईट असल्यावर पाणी आपल्याला
होय. तुम्हाला वाटलं नाही का पुण्याला गेल्यावर तुम्हाला वाटलं नाही का इकडं गुरं कोण बघन गुरं चारले ती नाही?
आणि एवढं मोठं लिया खायचं सोनं आहे त्या माझ्या काय करायचं मला बघा की नाही तर बसायचं राखणं होतंय तर राख ज्या दिवशी नाही राखणं होत त्या दिवशी नाही काय कर
तर.
मग काय तर?
बसा तसंच
पण वाटलं नाही का पोरग माझं लांब लांब जातंय पोरगी एकटीच घरी असती.
आणि ही कशाला आलती मी म्हणलं होतं की तिला जाऊ नको तिथनं
होय.
सोडून सगळेजण गोळ्या मिळून खा करू म्हणलं नव्हतं
हम्म, म्हणलं होतं पण असं जाताना म्हणत होता बाया सोनीला कोण नाही आणि गुरं कोण बायचं असल्यावर तर लय भांडता लांब गेल्यावर लय काळजी करत बसता. एक फोन तरी करायचा असतो कमीत कमी आणि बोलायचं असतंय मला.
अगं सोने मोठ्या कर्माची म्हण मी चुकली होती का
का? कुठं? आताच आले की मग. आताच येऊन बसले.
कुठनं ग काय काय
अयो तोंडावर. पावडर आणि काय? फाउंडेशन लावलं काय तुम्ही माझ्या तोंडाला?
बरं काय झालं तुमचं काय म्हणणं आहे? सोनीला करमत नव्हतं व आत्या नव्हती तवा.
हम्म.
हम्म. कर मग ताईंला विचारा आहे का नाही ताई? मी बोलत होते का नाही सारखं आत्या?
आणि तो तरी एक दिवस फोन केलाच का कशी आहे म्हणून
अ, काय तुमच्यापाशी मोबाईल हाय का काय? ताई मला व्हिडिओ कॉलवर दाखवत होत्या सगळं. हाय का नाही ताई?
होय हं. मग आहे
दाखवत होते.
मी बसलेली दिसत होती हं.
मग? तुम्ही
फोन मध्ये सगळं दिसतंय आत्या.
हं.
हम्म. फोन मध्ये सगळं दिसतंय मला तुम्ही दिसत होता मामा दिसत होत. तुम्ही एक तरी.
म्हणला का?
अरे चला पांडुरंगा. चला का आंघोळ्या करा काहीतरी करा भाकरी कालवण.
कोण? कोण? अहो सगळं झालं तुम्हाला माहित आहे का? तुम्ही बाहेर बसला तुम्हाला काय घरातलं माहिती आहे का?
होय.
मग?
आता किती काम केलंय माहित आहे का?
नवीन साडी घातली इथं मळवली सगळी.
डागच पडले की.
नवीच घेतली की.
एक डाग पडले ती.
हम्म. चिखलाचा मातीचा असते ना कसंच तरी.
तीन दिवस झाला अगं अंगावर लगेच तीन दिवस.
हम्म गावाकडं असंच असतंय.
आणि आज लाईट नाही नेमकीच पाण्याला.
आज लाईट नाही आंघोळीला. आता मोकळ्या पाण्यात म्हणलं करावा सांगा.
मग काय आहे तर? मरणाचं ऊन लागायला लागलंय लय काम पडलं.
बरं पुण्याच्या काय गोष्टी तर सांगा की सोनीला.
आता काय पुण्यात बाहेर घराच्या गेले नाही तर सांगू काय? आव.
का गेला ना
काय? हातरून चटई हातरून द्यायची मला.
हम्म.
बसायची बघत टीव्ही टुकू टुकू.
हम्म हम्म.
भाकर खायला उठायचं काय करायचं?
हम्म.
काय करायचं? दुसरं काय काम आहे मला? काय नव्हतं अगं निवांत होती मी.
करमलं ना पुण्यात? पुण्यात करमलं ना?
होय?
आणि निवांत वातावरण इकडं आल्यावर टेन्शनच वाढलं काय
आता काय ती गुरं बघते ती माझ्याकडे मी बघते गुरं.
तरी तात्याला म्हणत होता की मला माझ्या माळावर नेऊन घालव बाबा.
मग?
का? तिथं घरातनं बाहेर नाही तिथं खायला सगळं.
अगं घरातनं बाहेर नाही. हो.
तरी माझ्या माळावर घालव
बोलायचं काम नाही. सगळं आहे शेजारी तुझं काय नाही. कुठे बी आहे. काय नाही.
अगं गावाकडच्या माणसाला पुण्यात करमत नसतंय नसतं का नाही आत्या? किती बी आईट असू द्या पण शेवटी गाव ती गावच असतं का नाही? सकाळी आल्यावर त्यांना पाठीभर
अगं ध्यान पण होत नव्हतं मला.
तुम
इळभर झोपायची आणि रातभर बी झोपायची. ती टीव्ही बघून बघून तिथंच झोपी जायची. आंघोळ करायची.
चांगलं होत की. हम्म.
हा टकुरीच राहायचं मग काय करायचं?
आणि मग कस काय मागं लागला ताई तर म्हणले आत्या आणि मामा सारखं गावाकडं चल गावाकडं चल म्हणायला लागलं म्हणून आले बाई मी. तुम्ही म्हणत होता का मामा?
काय?
गा-
गावाकडं चल. ताई तर म्हणल्या मामा उठून पळायच लागलं.
अगं तुझं मामा नको सांगू मला मोर घालून नेत्यात बिन आणत्यात.
ए तिथं तर लय व्हिडिओ वर व्हिडिओ काढते त्या आणि असंच करते तर आता तर इथं लय घुसून बसला होता व्हिडिओ काढायला.
हा? काय?
व्हिडिओ काढायला.
मग काढू दे की.
हाय का नाही व?
आ, नाही लय नाव ठेवतात त्या.
पगार होईल माझ्या सुनेला चालू. पगार होईल की अगं आपल्याला खाया पियाला.
बघ अगं लय दोन तोंडी बोलतात की ग ह्या.
काय?
आणि काय म्हणते त्या? आणि उठली सुटती मोबाईलच घेऊन बसते.
सारखा दिवसभर मोबाईल हातात घेऊनच बसतात.
कोण?
अहो कशाचं
ए हाय का
आणि कशाचं काय?
नाव ठेवतात माग मग काढायचं तर काढू द्यायचं नाही तर नाही काढू द्यायचं ना.
बघा की.
पुढे सरकू सरकू बसतात आणि पोरांना म्हणतात मी काढू देत नाही रे मीच का मला बळच घेतात असले.
काय पोरं नको म्हणली काय?
दादा मजा करता हाय का ना आत्या?
काय त्याचं असत म्हणावा बाईला.
म्हणावं बी लागतं.
पण कोण तुम्हाला म्हणलं काय व्हिडिओ मध्ये कशाला आले म्हणलं काय कोण?
नाही.
मग?
आता तू तू माझ्या संग बोलती मी तू संग बोलती आता व्हिडिओ कशाचा आहे?
दुसरं काय आहे? हा?
आता काय बोलला तुमचं तुम्हालाच कळलं नसेल मला का ऐका यायचंय? म्हणजे बे बी आहे बोलायचं तर असेल बे बी वाटतंय अजून. हाय का नाही?
जाऊ दे.
नाही आता मला बी तसं करतात. दोनच मिनिटं असं व्हिडिओ जरी काढा घेतला म्हणा दिवसभर बसती मोबाईल घेऊन.
काम बी करावं हाय का ना आता?
काम बी करायला
ए बाई जेव्हा काम होतं कुणीतरी म्हणावं की सोनी कामाचा व्हिडिओ काढला असता.
ना.
कारण काम सगळं आवरल्यावरच व्हिडिओ काढते ती. तवर का?
कर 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 काय करायचं ते कर आणि आई
आता तुम्ही व्हिडिओ काढू लागत जावा सोनीला.
मला काय येतंय
नाही असं ती असं गप्पा मारायच्या.
मारते ते की हाय का नाही मार.
जुन्या पुराण्या गप्पा मारायच्या तुमच्या.
आता काय करू? आता आत्याच झालंय काम.
अगं राती थेट पायाला आली हिटवर हिटनं इकडं बी सराना इकडं सराना पाय
कसं काय? होय चप्पल दे. होय. चप्पल काढ की.
रगात कमी आलंय रक्त भरावं लागेल
आता कशाला रक्त भरायचं नसतंय ठणठण फाकी खाऊन पिऊन.
आता घाल की खायला लय मोठं. पुण्यातलं अगोदर खाऊन आल्यात आता इथं गावाकडचं खाऊ घाल की चांगलं बंगाळ.
घालायचंय की आता. करंजा खाऊन खाऊन कटाळल्या.
लाडू करंज्या काय बी खाल चिवडा
सगळं खाल्लंय तरी पण गावाकडचा भाकरी आणि ठ्याचा सरपुटच येत नाही.
मग आता तुझ्या खाल्ल्या ना गं
आता पुण्याचं खाल्ल्यात आता गावाकडलं ना ग बाई तुझ्याकडलं.
खावा आता केलाय स्वयंपाक बिपाक.
आता तुम्हाला काय कसं सोडायचं
आता खावा निवांत बसून आता झालंय ऊन. खावा निवांत बसून.
आणि आंघोळ करायची की
तर तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये काय करते आत्याची मुलाखतच घेऊ आपण त्यांच्या लहानपणापासून. आहे की नाही लहानपणापासून सांगा मला.
हा
तर आता मी पण काम आवरते आणि बघते जरा काहीतरी घरात. तर चला बाय.
पाणी ठेव मला वैस आंघोळ
कुठं? पाणीच नाही तर.
तू वर ठेव की पाणी
पण पाणीच नाही तर टूवर काय ठेवू?
पाणी.
ठेव गं वैस
पाणीच नाही. ला- रातच्यापासून लाइट नाही का आत्या आपल्याला?
जर तुम्हाला पाणी तापवलं प्यायचं तर इस नाही पाणी नाही.
कुठं नाही
आणि इसनला पाणी तर प्याय पाणी.
अगं हाय की त्या बघून यात ह्याच्यात ह्याच्यात ते गुरु आपल्याला तिकडे नेऊन पाणी.
कोणच्या? नको आहे गुर ह्याची हिवळ पेत नाही ती पाणी.